आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
एक पासून सुरुवात करायच्या ऐवजी दहा पासून सुरुवात करा. यामध्ये मी सगळ्यांना जाहीरपणे सांगतो, प्रभाग एक ते प्रभाग दहा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा ज्यावेळेस मेळावा झाला त्यावेळेस सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी मला एक मागणी केली की दादा, अध्यक्षपदाचे उमेदवार तुम्ही, आता जवळपास खालचे उमेदवार फायनल झालेत आणि हे सगळे फायनल उमेदवार जे झालेत सगळ्याच प्रभागांची लोक होती तिथं. त्यांनी मला स्पष्ट शब्दात सांगितलं, प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक दहा मी आपलं बोलून गेलो, म्हणलं जो प्रभाग मला सगळ्यात जादा लीड देईल त्याच्याकडे लक्ष देईल. त्याने तसं नाही, नुसतं तुम्हालाच नाही, तुम्हाला आणि तुमच्या बरोबर खाली उभे असलेले दोन नगरसेवक असू, उमेदवार किंवा तीन असू, त्यांना पण, या सगळ्यांना जर जिथून ज्या भागातून सगळ्या उमेदवारांना जास्तीचा लीड असेल त्या प्रभागात तुम्ही लक्ष जास्तीचं द्यायचं. मग आता तुम्ही जसं मला म्हणले दहा पासून चालू करा, आता सगळ्यात पहिले तर सांगतो दोन हजार सोळाला काका आठवतंय का कुठलं काम पहिले चालू केलं होतं आपण? नारळ कुठं फोडलं मी दोन हजार सोळाचा पहिला? अपयश ही यशाची पहिली पायरी असती म्हणतात ना. घुले गुंजाळ वस्तीचा रोड सगळ्यात पहिला रोड, आणि नाही नाही तर सगळेच बसलेले आहेत, बरोबर आहे का? हे खरं आहे का खोटं आहे? घुले गुंजाळ वस्तीचा रस्ता जो आहे त्याचा नारळ सगळ्यात पहिला फोडला गेला, परंतु तिथले काही वादाचे विषय होते जे मिटले नाहीत. माझ्या कार्यकाळात पाच वर्ष मी नगराध्यक्ष होतो, माझ्या पाच वर्षाच्या काळात कार्यकाळात एकमेव काम की ज्याचं टेंडर झालं, नारळाचा कार्यक्रम झाला, म्हणजे काय म्हणतो आपण भूमिपूजन झालं, सगळं झालं आणि नंतर पालिकेचा ठराव करून मीटिंगचा ते काम कॅन्सल करावं लागलं. म्हणजे त्यावेळेसही सुरुवात मी, त्यावेळेसचा प्रभाग क्रमांक नऊ होता, आता दहा झालाय. याच प्रभागातून कामाला सुरुवात केली होती, परंतु अपयश ही यशाची पहिली पायरी असते, त्याप्रमाणे इथं पहिल्या कामाला आम्हाला फटका बसल्यावर तिथून पुढची कामं आम्ही जरा अजून फुकून फुकून, दुधाचा चटका बसल्यावर जसं ताक फुकून पेतात तसं आमची कामांच्या बाबतीतली सुरुवात झाली. असो, तो तर विषय गेला आणि मी सांगितलं की कुठल्या प्रभागाकडे जास्त लक्ष राहील. आता इथं असं आहे नऊशे नव्याण्णवच मतदार आहेत, नऊशे नव्याण्णव मतदार असताना सगळेच्या सगळे जरी दादा आम्ही दिले तरी आम्ही त्यांच्या मागे राहू. समोरचे उमेदवार जे आहेत त्यांनी जरी मतं तुमच्या पारड्यात टाकली तरी आम्ही मागे राहू, असं काही नाही. आपण पर्सेंटेज धरू तुमच्यासाठी, फक्त या प्रभागासाठी म्हणून आपण ही योजना मंजूर आहे का सगळ्यांना? सचिन, हे सगळ्यांना मान्य राहील, हे मी जाहीर सभेत बोलतोय, आपल्या सगळ्यांना हे सांगा. फक्त या प्रभागासाठी आपण ते बदलू आणि पर्सेंटेज मध्ये घेऊ, परंतु लीड हा दिला पाहिजे. असो, या निवडणुकीच्या निमित्ताने आता विरोधकांचे प्रचार चालू आहेत, आपलेही चालू आहेत, यामध्ये अनेक गोष्टी आहेत. मला एक प्रश्न आहे, केंद्रात सरकार कुणाचं? आवाज नाही आला. भाजप. राज्यात भाजप. मग केंद्रात आणि राज्यात जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, माझ्या लाडक्या बहिणी, माझ्यापेक्षा देवा भाऊच्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, माझं हे सांगणं आहे की सत्यजित कदमच काय, कोणीच नगराध्यक्ष नाही जरी झाला ना तरी लाडक्या बहिणींची योजना काय बंद होणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठीची, एवढ्याच टाळ्या वाजल्या हो. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना आहे, त्याचबरोबर आयुष्यमान भारत योजना आहे, आपले असंघटित कामगार म्हणजे बरेचसे बांधकाम कामगार त्यात येतात, त्याचबरोबर आपल्या नसलेल्या बांधकाम कामगारांसाठी पण ती योजना चालते. या सगळ्या योजना ज्या आहेत या जोपर्यंत केंद्रात आणि राज्यात आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तोपर्यंत चुकूनही बंद होणार नाहीत, चालूच राहणार आहेत. या एक मी तर दोन चारच योजना सांगितल्या, अशा जवळपास पंचेचाळीस सत्तेचाळीस योजना आहेत ज्याचा लाभ आपल्याला सर्वसामान्य मतदारांना, नागरिकांना मिळतो. हे होत असताना विरोधक आज सांगतात आमच्या नेत्यांनी ही योजना चालू केली असंच सांगायला आले असतील, कदाचित आले असतील तर गावाचा सगळा भाग माहिती असला तर येऊ शकतात, कारण काही भाग त्यांना माहितीच नाहीत किंवा काही दुसरीकडेच प्रचार झाले असंही मला कळालं. ती कळालेली माहिती नाक काय डोळ्यात, तोंडात आणि कानात चार चार बोटाचं अंतर असतं, त्यामुळे कळालेली माहिती ऐकीव आहे हे सांगतो आधीच. परंतु ही निवडणूक आहे देवळाली प्रवरा नगर परिषदेची, आपल्या गावाच्या विकासाची. आपल्या गावात प्रभाग क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक दहा पर्यंत पुरव, अगदी येवले काकांपर्यंत म्हणतो मी. माझ्या मते आपल्या प्रभागात किंवा आपल्या गावातलं दहा नंबर मधलं शेवटचं घर त्यांचंच येईल.
त्यामुळं त्या घरापर्यंत, अगदी त्या आपल्या ओढ्यापर्यंत, कारण ती आपली शिव आहे. या साईडने आपण राहुरीकडे जाताना जो ओढा लागतो ती आपली शिव आहे. ओढ्यांचं काम करायला तर मला कधी चालू करेल असं होतं, परंतु आपले काही हितचिंतक मित्र आहेत, त्यांनी अनेक गोष्टी अडचणीच्या केल्या, कलेक्टर ऑफिसपर्यंत पत्रव्यवहार केले, हे पैसा खातात, हे असं करतात, हे तसं करतात, बऱ्याच पेपरबाजी केली, बऱ्याच कागद रंगवले, कलेक्टर ऑफिसपर्यंत गेले, केसेस झाल्या. त्यामुळे ओढ्यांची कामं ते काही माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी केलेली नव्हती किंवा वैयक्तिक माझा काही त्यातून फायदा होणार होता असंही नव्हतं. परंतु कागद रंगवल्यामुळं थोडं चार वर्ष प्रशासक प्रशासकांचं सत्ता होती, थोडं थांबावं लागलं, थोडी माघार घ्यावी लागली. महाविकास आघाडी म्हणजे दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस हा तसा माझा नगर नगराध्यक्षपदाचा कार्यकाळ. आता विरोधक सांगतायत विकासच झाला नाही. मला असं वाटतं या प्रभागात जरी म्हटलं त्यावेळेस हा प्रभाग नऊ नंबर म्हणजे आपल्या चाळी पण यात येत होत्या. तुषार शेटे इथं आहेत, ते नगरसेवक होते. बापूराव दोन हजार सोळाला आपल्या किटल्या कशा यायच्या पावसाळ्यात? तुमच्याकडे भरपूर दूध आहे, गाय आहेत, हे मला माहिती आहे. शेटेवाडीचा रस्ता म्हणजे देवळालीपासून राहुरीकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता असेल, आपला शिव रस्ता असेल, आपल्या म्हणजे त्यावेळेस तर त्या नारळाच्या याला विषय झाला की कदाचित राहुरीने जर सहकार्य केलं असतं तर डांबरीकरण होऊन गेलं असतं, पण या विकास झालाच नाही. मग आता आपण कारखान्यापासून म्हणजे अगदी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून जर निघालो तर शेटेवाडीपर्यंत जाईस तोपर्यंत असेल किंवा अगदी आता तर टाकळी रोड शिवेपर्यंत असेल, या रस्त्याचं काम मी हक्काने सांगू शकतो की माझ्या कार्यकाळात झालेलं आहे. ठीक आहे, टाकळी रस्त्याचं काम आता परत झालं, कारण तिथं वाहतूकच तेवढी मोठ्या प्रमाणात आहे. मध्यंतरीच्या काळात काही गाड्यांचे ऍक्सिडेंट किंवा घसराघसरी झाली, त्याच्यात तो रोड खराब झाला होता. मध्यंतरीच्या काळात ती टँकरची वाहतूक दहा टायरच्या ऐवजी काहीतरी चौदा टायर टँकर चालायला लागले होते, त्यामुळे तो रस्ता परत खराब झाला होता. केली आपण त्याची दुरुस्ती केली. हा, कदाचित माझ्या कार्यकाळात नसेल झालं, परंतु कारणीभूत मी होतो, करून घेतलं. लोक आली माझ्याकडं, मागं लागून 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 आम्ही ते करूनही घेतलं. या प्रभागात खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर मला असं वाटतं आपल्या गाडी आड म्हणजे आपण जिथं आत्ता ही कॉर्नर सभा घेतोय हा रस्ता असेल, मला असं वाटतं हाच रस्ता या प्रभागाचा तसा म्हणजे या शेटेवाडी आणि इकडच्या सगळ्या परिसराला हायवेशी जोडणारा मुख्य रस्ता आहे. ते झाल्यानंतर पलीकडचा आपला यार्डातला इथून पुढे गेल्यावरचा जो रस्ता आहे, दादा पाटील बरोबर बोलतोय का नाही तर मी चुकलो तर कान धरायचा अधिकार तुम्हाला नक्की आहे. म्हणजे कारखान्याच्या असलेल्या या जागेतून जाणारे कदाचित हे रस्ते किंवा काय तांत्रिक अडचणी त्याच्यात ज्या काही आल्या त्या अडचणींमुळे म्हणा किंवा काय या प्रभागाची किंवा या रस्त्यांची कामं ही रेंगाळत गेली. त्यावेळेस कारखाना चालू झाला होता, आम्हाला वाटलं आता कारखानाच सगळं करतोय, आपण काही करायची गरज नाही, इकडचा भाग डेव्हलप होऊन जाईल, परंतु ते राहिलं दुर्दैवानं. त्यामुळे ही जी काही कामं आहेत ही तर नक्की होणार आहेत. भूमिगत गटार योजना पहिल्या टप्प्यामध्ये आपण राहुरी फॅक्टरी परिसरापासून श्रीरामपूर रोडनी गावाकडे गेलो. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण चाळींच्या पासून ती जी सुरुवात होईल ती या भागातून जाऊन शेटेवाडीपासून शेटेवाडीच्या खाली आपल्या शिवेपर्यंत तसंच टाकळी रोड मार्गे खाली वाकांपर्यंत जाणार आहे. त्यामुळं हे जे काही दूषित पाणी म्हणजे या आपल्या परिसराला तर कायमची सवय झालेली आहे की इथं मळीचे खड्डे होते पूर्वी, त्यामुळे इथलं दूषित पाणी म्हणजे इथलं पा विहिरींचं पाणी पण पिवळच दिसायचं. मला लहानपणीचं माझं चांगलं आठवतं या भागात आल्यावरचं, आजही पिवळं आहे. म्हणजे हे जे काही गोष्टी आहेत याच्यात कुठेतरी हळूहळू हळू सुधारणा करत असताना एका दिवसात काही ती होणार नाहीये, परंतु मी खात्रीशीर सांगू शकतो की या भागाचा विकास करण्यासाठी, या भागाचाच नाही देवळाली गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जर योग्य कोणी असेल तर मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचे जे काही उमेदवार आहेत तेच असतील. त्याचं कारण आम्ही पाच वर्षात ते काम करून दाखवलं. दोन हजार सोळा ते एकवीस मध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी कामं करत असताना गावासाठी म्हणून सांगायचं झालं तर वाढीव पाणी पुरवठा योजना आणली, तिच्या माध्यमातून गावातल्या काही भागात पाणी पुरवठा होत नव्हता तो सुरळीत करून घेतला. त्याच्याच बरोबर आपल्या नगर परिषदेचं उत्पन्न कमी आहे, वीज बिलावर जास्त खर्च होत होता, त्यावेळेस काही सौर ऊर्जेचे प्रकल्प अगदी खूप मोठे नाही परंतु आता जसे बिल्डिंगवर शासनामार्फत आपल्याला सबसिडी मिळायला लागली आहे तसे पालिकेच्या माध्यमातून पालिकेच्या चौदा ठिकाणी म्हणजे काही बिल्डिंग्ज असतील, काही पार्किंगच्या जागा असतील, अशा ठिकाणी ते प्रोजेक्ट उभे करून स्ट्रीट लाईटचा खर्च जवळपास आपण शून्यावर आणला. एकूण जे काही लाईट बिल होतं ते जवळपास तीस टक्क्यावर आणलं. म्हणजे पूर्वी दहा लाख भरावं लागत होते तर आता तीन एक लाख रुपये भरावे लागतील, अशा परिस्थितीमध्ये आपण ते केलं. याच्या अनुषंगाने सांगायचं झालं तर आपली पाणी योजना मी सांगण्यापेक्षा आपण सगळी मंडळी सांगू शकता. माझ्या मते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ही आपली पाणी योजना चालू झाली.
मुख्य लाईन कुठून आली तर मुळा डॅमच्या, आपण हक्काने सांगतोय अरे सगळ्यात किती कमी उद्या पाणी, सगळ्यात शेवट आमच्या देवळालीपर्यंत पाणी येणार. अठ्ठ्याण्णव मध्ये चालू झालेली ही योजना डॅम पासून आपल्यापर्यंत जी फिल्टर आपलं प्रसादनगरचं फिल्टर पर्यंत जी लाईन आलेली आहे मुख्य लाईन, ती खराब झाली आहे. पंचवीस वर्षाचं तिचं आयुष्य होतं, ती बदलणं गरजेचं आहे. ती बदलायची ताकद कुणात असेल तर मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्याच सत्तेच्या काळात उमेदवारात आणि या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांमध्ये असेल. याच्याच बरोबर ती योजना झाल्यानंतर यदा कदाचित जर आपल्याला पाणी पुरवठा आपल्या बेसवर करायचा झाला, नो लॉस नो प्रॉफिटवर आपल्या नगर परिषदेला ही योजना चालवायची झाली तर मी अगदी जाणीवपूर्वक आणि पूर्ण माझे होशो हवाश मी म्हणतो तशा पद्धतीत स्पष्ट शब्दात सांगतो की त्याचा जर अभ्यास केला तर जवळपास साडेपाच हजार रुपये पाणीपट्टी ही आपल्याला प्रत्येकाला भरावी लागेल. त्यासाठी काय करता येईल तर त्या योजनेवर होणारा वीज बिल असेल, बाकीचा असेल, तो खर्च कमी करणं गरजेचं आहे. त्यासाठी ती नवीन पाईपलाईन टाकत असतानाच तिथं सोलर प्लांटची उभारणी करून त्याचं जे काही आपलं मोटरचं बिल येतंय तिथं आपले शंभरचे पंप चालतात, त्या पंपांचं जे काही वीज बिल येतंय ते कमीत कमी कसं येईल आपल्याला यासाठीचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तिथं सोलर प्लांट उभा करणं गरजेचं आहे. तो एकदा झाला की आपल्याला त्याचा फायदा दुसरा अशाही पद्धतीने होणार आहे की प्रभाग एक पासून प्रभाग दहा पर्यंत महाराष्ट्रभर गाजत असलेला प्रश्न आपल्या गावासाठी किती निकडीचा आहे काय आहे, आपण इथं इथं बसून तुम्ही लोक ऐकताय, काही पाहुणे असे असतील इकडं नाही तर इकडं कुठे तरी बसून पण ऐकत असतील. बिबटी हे पूर्वी तरी ते घाबरायच्या आवाजाला बिवाजाला, आता फटाके उडवायला लागले की ते पण तिकडून बघतात कसा फटाका लावतोय. हे अशा परिस्थितीत आपल्याकडे आता सध्या बिबट्यांचं प्रमाण इतकं वाढलंय. अर्थात का नाही वाढू, अरे बारमाही बागायती भाग आहे आमचा, कायम आमच्याकडे ऊस आहे, ऊस नसलं तर गिन्नी तर नक्कीच आहे. अशा परिस्थितीत त्यांना लपायला जागा मिळते, भरपूर प्यायला पाणी मिळतंय, जनावर नाही काही दुसरी मिळाली तर आपले कुत्रे पाळलेले आहेच ते मिळतायत, उरले सुरले काहीतरी मध्यंतरीच्या काळात बऱ्याचदा कुठून तरी आणून सोडले जायचे, तेही असायचे. त्यामुळे खायला प्यायलाही भरपूर मिळतंय म्हटल्यावरती बिबट्यांची संख्या आपल्याकडे बऱ्यापैकी बऱ्यापैकी वाढलेली आहे. आणि देवळाली गाव हे असं आहे की साधारणतः वीस टक्के लोक हे कदाचित गावठाणमध्ये राहत असतील, परंतु बाकीचे ऐंशी टक्के वाड्या वस्त्यांवरती राहतात. मुख्य धंदा शेती आहे. वाड्या वस्त्यांहून दुधाच्या निमित्ताने आपल्याला गावाशी आपला संपर्क येतो किंवा गावात यावं लागतं. बरं, दूध कोणी बारा वाजता दुपारी घालायला जात नाही, सकाळी लवकरच येतात, संध्याकाळी उशिराच येतात. मग अशा परिस्थितीमध्ये असेल किंवा आपल्या वाड्या वस्त्यांवरतून आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, घरातली मुलं मुली असतील, लेकीबाळी आमच्या कामानिमित्ताने शा-, शाळेनिमित्ताने गावात येतात, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला स्ट्रीट लाईटची गरज आहे. नुसतं इथंच नाही, प्रभाग दहा मध्येच असं नाही, प्रभाग एक पासून प्रभाग दहा पर्यंत सगळ्याच ठिकाणी गरज आहे. पूर्वी असं होतं, एक तर बिबट्यांचं प्रमाण कमी होतं, स्ट्रीट लाईटची मागणी आमच्याकडे आलेली होती, परंतु तत्कालीन परिस्थितीमध्ये दोन हजार सोळा पासून कामाला दोन हजार एक जानेवारी दोन हजार सतराला कामाला सुरुवात केली. दुर्दैवानं पहिल्या अडीच वर्ष काम करता आलं, आपल्या विचारांचं सरकार होतं. नंतर महायुतीला कौल देऊनही आत्ता जे आपल्या विरोधात इथं उभे आहेत यांनीच काही गद्दारी केली भारतीय जनता पार्टी बरोबर आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. कोविड आला, कोविडमध्ये काम करता नाही आलं, त्यात तिकडं आपल्या विचारांचं सरकार नव्हतं, अडचणी आल्या. असं काय नाही ते आपल्या विचारांचं सरकार नव्हतं म्हणून मी काही कामं नाही करू शकलो. आपल्याकडे आत्ता भूमिगत गटार योजनेचं जे काम चालू आहे ना, ते आत्ताचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन उप नगर विकास खात्याचे मंत्री यांच्या माध्यमातून ती फाईल मंजूर करून आणली होती. त्यामुळे आपले संबंध सगळीकडे आहेत, कामं सगळीकडून होतात. मला आज टीका नाही करायची कोणावर हे स्पष्ट ठरवून आलेलो आहे, पण संबंध कोणाशी आहेत कोणाशी नाही हे तर सांगूच शकतो. कोणी जरी सरकारमध्ये आलं तर काम नक्की करू शकतो. त्यामुळे या ज्या काही गोष्टी आहेत आपल्या गावाचा विकास करण्यासाठी अशा अनेक कामं सांगता येतील. कारण भूमिगत गटार योजनेचं काम झाल्यानंतर आपल्या गावातल्या रस्त्यांची जी परिस्थिती झाली आहे, दादा पाटील इथलंच नाही पुरावं, परंतु प्रभाग एक पासून जर सुरुवात केली तर अगदी रस्त्यांच्या नावासहित मी सांगू शकतो. म्हणजे त्यावेळेस तर काही आम्ही रस्ते असे केले, आपल्या मातंग वस्तीच्या चौकापासून ते राहुरी शिवेपर्यंतचा रस्ता पूर्वी व्हायचा अर्धा किलोमीटर केला, एक किलोमीटर केला, परत दोन किलोमीटर करू. हे फक्त जसं निधी उपलब्ध होईल तसं. मी तसं नव्हतो करत, मी एकच ठरवलेलं, काम करायचं तर पूर्ण करायचं, निधीची तरतूद कुठून करायची तो प्रश्न माझा. अशी कामं करत असताना आपला हा रस्ता केला, एवन कोल्हार रोड असेल, दवणगाव रोड असेल, आंबी रोड असेल, आंबी स्टोर रोड असेल, टाकळी रोड असेल, लाख रोड असेल, वाकणला जाणारा रस्ता असेल, इकडं गोवाकडचा रस्ता असेल, मधला गोवा रोड असेल, मधला कारखाना रोड असेल, आपल्या बाजारतळापासून ते श्रीरामपूरकडे जाणारा मधला रोड असेल, बाजारतळापासून पाण्याच्या टाकीमार्फत बिरोबावाडी मार्गे श्रीरामपूर रोडला लागणारा रोड असेल, असे अनेक रस्ते सांगू शकतो.
पाणी योजनाही केली, भूमिगत गटार योजनेचं काम बऱ्याच जणांनी काय फरक पडणार ती भूमिगत गटार योजना करून. मला असं वाटतं राहुरी कारखाना जोपर्यंत चालू होता तोपर्यंत जर यदा कदाचित इथं असलेले जे काही मळीचे खड्डे होते त्याच्याऐवजी जर ते पाणी तिथं फिल्टर करून सोडलं गेलं असतं तर आज आपल्या विहिरींचं पाणी पिवळं नसतं. हा फरक त्या भूमिगत गटार योजनेमुळे होतो. आपल्या गावात ओपन ड्रेनेज आहेत, ओपन लाईन आहेत, त्या त्या ओपन लाईन मधून जाणारं पाणी हे कुठंतरी मुरत जातं आणि आपल्या विहिरीचं बोरचं पाणी खराब करत जातं. मला माझ्या लहानपणचं आठवतं, हे या बारक्यासारखं मी ज्यावेळी लहान होतो त्यावेळेस आम्ही शेतावर गेलो तर विहिरीचंच पाणी प्यायचो किंवा घरीही प्यायला बोरचं किंवा विहिरीचं पाणी असायचं. ही योजना तर मला आठवतही नाही त्यावेळेस, म्हणजे नंतर कधी झाली ते अठ्ठ्याण्णव, बऱ्यापैकी मोठा एक पंधरा वर्षाच्या पुढचा होतो मी, पंधरा अठरा वर्षाचा काहीतरी झालो असेल ज्यावेळेस योजना चालू झाली त्यावेळेस. परंतु लहान असताना विहिरीचं बोरचं पाणी पिलं आम्ही, परंतु त्या विहिरी आणि बोरची आत्ताची जर परिस्थिती बघितली तर ते पाणी खराब वाट वाटायला लागलं, मोचळ वाटायला लागलं किंवा मोचळ झालं, जनावर पण आता प्यायला तयार नाही. हे पाणी जे दूषित होतंय याच्यामुळे शेतीलाही फरक पडतोय, सगळ्याच गोष्टी होत आहेत. ही सुधारणा करायची साठी म्हणून आपण ती भूमिगत गटर योजना केली. असो, केलेली कामं तर अनेक सांगता येतील, जलतरण तलाव असेल, तुमचं योगा भवन असेल, अशा अनेक गोष्टी सांगताही येतील. म्हणजे अगदी सोपं सोपं सांगायचं झालं तर देवळाली प्रवरा शहराचं जे काही बाजारतळ आहे तिथं पुरुषांना महिलांना बाजारच्या दिवशी असेल किंवा एरवी असेल साधी शौचालयाची व्यवस्था इतक्या वर्षात झालेली नव्हती, ती आम्ही आमच्या काळात केली. आपल्या राहुरी फॅक्टरीचं स्मशानभूमीचं एक उदाहरण कारखान्याच्या हद्दीत असलेलं अनेकांनी आम्हाला सांगितलं, ज्येष्ठांनी तर तू कशाला काही शब्द देतो रे म्हणे, आम्ही एवढे वर्ष बघतोय ते झालं नाही, तू कशाला उगाच शब्द देऊन बसला. म्हणलं आता शब्द दिलाय करावं तर लागल, कसं करायचं ते बघू, करून दाखवलं. दुर्दैवानं कोविड आला, त्या दोन वर्षात काम करायला संधी कमी मिळाली. ठीक आहे, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं माझं कुटुंब माझी जबाबदारी, माझं गाव प्रथम नागरिक या नात्याने मुख्यमंत्र्यांसाठी जरी महाराष्ट्र त्यांचं कुटुंब नसलं तरी माझं गाव माझ्यासाठी माझं कुटुंब होतं आणि कुटुंबच आहे. त्यामुळं कोविडमध्ये आम्ही आमच्या कुटुंबाची काळजी घेण्याचा प्रयत्न केला. हे सगळं होत असताना आज जे काही लोक विरोधात उभे राहिले, ज्यांनी काही पॅनल केलेत, लोकसभेला काही गणितं बदलली, विधानसभेला काही गणितं बदलली, त्यामुळं आम्हाला असं वाटायला लागलं की आम्हीच निवडून येणार आहे.
अरे बाबांनो, देवळाली गाव हे विकासाच्या दृष्टीने सकारात्मक पद्धतीने मत देणारं गाव आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी जो काही नारा दिला बावीस शून्यचा, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षपदाचा एक उमेदवार आणि प्रभाग क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक दहा पर्यंत उभे असलेले एकवीस उमेदवार, असे बावीसच्या बावीस उमेदवार निवडून येणार, हे जे काही मी सांगितलं ते हे सगळे पुढे बसलेले जे काही मतदार बंधू भगिनी आहेत यांचा जो काय आतापर्यंत माझा संपर्क आलेला आहे, जे काही गोष्टी मी त्यांच्या बघितलेल्या आहेत त्याच्याच हिशोबाने मी सांगितलं रे बाबांनो. त्यामुळं आतापर्यंत अनेक गोष्टी बोलणं झालं. निवडणुकांच्या निमित्ताने आतापर्यंत अनेक लोक आले असतील, गेले असतील, परंतु मला असं वाटतं की गेल्या नऊ वर्षामध्ये जिथे कुठं अडचण येईल तिथे सत्यजित कदम असेल किंवा सत्यजित कदमचे सर्व सहकारी असतील, भारतीय जनता पार्टीचे माझे सर्व सहकारी मित्र कार्यकर्ते असतील, हे नक्की मदतीच्या उद्देशाने किंवा मदत करण्यासाठी कुठंच मागे न राहता तिथे कायम पोहोचलेले आहेत. त्यामुळे गावाचा आपल्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आपली पाणी पुरवठा योजना असेल, भूमिगत गटर योजना असेल, आपले रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, आपलं पिण्याचं पाण्याचा तर प्रश्न जवळपास मिटलाय, परंतु आता काही सुधारणा त्यात कराव्या लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवायचा असेल तर मला असं वाटतं ओढ्या नाल्यांची कामं, रुंदीकरण, खोलीकरण हेही करणं गरजेचं आहे, ती करण्यासाठी असेल. त्याचबरोबर शासनाचे येणाऱ्या वेगवेगळ्या योजना, त्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बाबतीत मला काहीच बोलायचं नाही, ते देवाभाऊच बघणार आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलं की जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. परंतु घरकुल सारखी योजना आहे की जी शासनाच्या माध्यमातून चालते आणि ती योजना मला असं वाटतं की माझ्या गावात, मी हे सांगितलं नाही पाहिजे, ते सभेमध्येच सांगेल, आता नाही बोलणार, परंतु एक नक्की आहे की मनाशी नक्की ठरवलेलं आहे की माझ्या गावातला एकही व्यक्ती घरकुलाशिवाय किंवा घराशिवाय स्वतःच्या राहिला नाही पाहिजे. त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करून जी काही घरकुल योजना आपल्या प्रधानमंत्री आवास योजना आहे ही आपल्या गावामध्ये एकदम प्रभावीपणे राबवण्यासाठी मला असं वाटतं, मला सगळ्यांना विनंती करण्यापेक्षा मी हक्काने सांगेल की मला निवडून द्या आणि मी एकटा निवडून येऊन तिथे मी काम करू शकणार नाही. त्यामुळं माझ्याबरोबर मी जो बावीस झिरोचा नारा दिला, माझ्याबरोबर या आपल्या प्रभाग दहा मधून जे दोन उमेदवार आहेत.